विश्व का सबसे प्राचीनतम ग्रंथ जिसके आधार पर आज आज की सामाजिक न्यायिक व्यवस्था चल रही है. तारखेला महाड येथे सर्व बहुजनांना एकत्र करून या सरकारचे जे नवे उद्योग आहे, पुस्तकांमध्ये मनुस्मृती आणणे, ह्याच्या विरोधात आम्ही मनुस्मृतीचे दहन जे बाबासाहेबांनी केलं होतं त्याचं स्मरण ठेवून बाबासाहेबांच्या चरणांशी लीन होऊन आम्ही तेच धोरण अवलंबणार आहोत. आम्ही देखील मनुस्मृतीचं दहन करणार आहोत आणि मनुस्मृतीला आमचं बलिदान गेलं तरी चालेल, पण मनुस्मृती पुस्तकात आम्ही येऊ देणार नाही. पुस्तकांमध्ये आणून आमच्या लहान बालकांची मनं खराब करायची. मी सगळ्यांना आव्हान करतो की तुम्ही बाकी काहीच वाचू नका, चातुर्वर्ण्य वाचू नका, भेदभाव वाचू नका, शिक्षणासंबंधात जे काय लिहिलंय ते वाचू नका. तुम्हाला सगळ्यांना आई आहे, तुम्हाला सगळ्यांना बहिणी आहेत. स्त्रियांविषयी मनुस्मृतीमध्ये जे वाचलंय ते इथल्या सर्वसामान्य माणसाला, तो कुठल्याही वर्णातला असो, आपल्याकडे चार वर्ण आहेत, त्या चार वर्णातल्या कुठल्याही पुरुषाला ते मान्य आहे का स्त्रियांविषयी जे काय लिहिलंय ते? त्यांनी ते मला सांगावं. अन्यथा तुम्ही सगळ्यांनी, खास करून माझ्या बहिणींना, माझ्या मातांना मी आव्हान करतोय की तुम्ही वाचा तुमच्याबद्दल काय लिहिलेलं आहे. आणि म्हणूनच जोपर्यंत ज्योतिराव फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांनी शाळा उघडली नाही तोपर्यंत इथल्या ब्राह्मण स्त्रियांनाही शिकता येत नव्हतं. ह्याचं कारण एकच, मनुस्मृती. त्या मनुस्मृतीचं दहन आम्ही महाडलाच जाऊन करणार. आम्ही कुठल्याही पक्षाचं नाव घेत नाही, पण महाविकास आघाडीचं जे धोरण आहे त्या धोरणानुसार आम्ही मनुस्मृतीचं एकोणतीस तारखेला महाड येथे दहन करणार. मनुस्मृती म्हणजेच आमचं संविधान आहे असं एकोणीसशे पन्नास साली जाहीर केलं गेलं होतं. आणि म्हणजे याचाच अर्थ की हळूहळू संविधानाला टाचणी लावण्याचा प्रयत्न केला जाणार आहे आणि त्याला आम्ही कडाडून विरोधी करू. तिथे तमिळनाडूमध्ये पेरियार होते, त्यांनी विरोध केला. इथे आंबेडकर होता, त्यांनी विरोध केला. सर्व राज्यांमध्ये याला प्र मनुस्मृतीला प्रचंड विरोध आहे, प्रचंड. आणि महाडला जर आम्ही ज्योती पेटवली तर त्याचा वणवा पूर्ण देशभर पसरेल.
सर, ह्या निमित्ताने अ, ज्या ज्या प्रकारे राज्य सरकार हे सगळं कर, करू बघते, एकमेकांमध्ये द्वेष भावना हे स
नाही नाही नाही, मनुस्मृतीमध्ये द्वेषभावना नाहीच आहे. मनुस्मृती ही माणसाला ओळखच देत नाही. एक तर ती पुरुष प्रधान आहे, पुरुष वर्चस्ववादी हे आहे, ते पुस्तक आहे. म्हणजे स्त्रियांना तर म्हणजे तुम्ही ते वाचा, तुम्हाला नाही किळस आली तर मला सांगा. म्हणजे आप मनूला आई होती की नाही हाच प्रश्न मला पडतो. तो आईच्या गर्भातनं बाहेर आला की नाही हाच प्रश्न पडतो. आणि त्या मनुस्मृती जर जर तुम्ही पुस्तकात आणणार असाल तर तुमची मानसिकता काय हे स्पष्ट होतं.
ह्या माध्यमातून एक प्रकारे महिला वर्गांना ज्या प्रकारे हे त्या पूर्वीच्या काळी महिला वर्गाला दाबवण्याचं हे होतं, तेच पुढे नेण्याचा.
त्यांच्या दृष्टीने, मनुस्मृतीच्या दृष्टीने स्पष्ट शब्दात सांगायचं झालं तर स्त्रिया म्हणजे पायातल्या चपला, त्या डोक्यावर घेऊ नका असं मनूचं म्हणणं आहे. तेव्हा स्त्रियांना हे पटतं का हे स्त्रियांनी आता ठरवावं.
सर, आपण जे म्हणताय मनुस्मृतीचा धडा शालेय शिक्षणामध्ये येणार आहे.
चारशे पार, तीनशे पार, त्याच्यापेक्षा जनतेच्या डोळ्यात जे दिसत होतं ते होतं भाजप हद्दपार. लोकां ही निवडणूक कोण विरुद्ध कोण नव्हती, ही निवडणूक जनतेने हातात घेतली होती. तुम्ही टेबलांवरती बसलेल्या कुठल्याही प्रतिनिधीला विचारा, लोक तुमच्याकडे येत होती का? लोक चिठ्ठ्या घेऊन डायरेक्ट मतदानाला गेली, कोणातल्याही चेहऱ्यावरती काही न दाखवता, कोणाशीही न बोलता बाहेर पडले आणि घरी निघून गेले. हे असं वातावरण फक्त इमर्जन्सीच्या दरम्यान जेव्हा इंदिरा गांधींचा पराभव झाला तेव्हा दिसत होतं. लोक बोलतच नव्हती आणि न बोलणारी लोक ही फार डेंजर असतात आणि ती नेहमी सत्तेच्या विरोधात असतात. आपण दोन हजार चौदाचा माहोल बघितलं, आपण दोन हजार एकोणीसचा माहोल बघितलं, जो उत्साह होता त्याच्यातला पाच टक्के उत्साह दिसत नव्हता.